मंगल सावधान स्वस्ती श्री.
अरुण 100 रुपये, रितेश दारे 100 रुपये.
हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आजचा मेनू आहे डोसे बनवणार आहे मी आज. तर भाजी आणि चटणी वगैरे तर बनवून झाली, डोसे करायचे राहिलेत आणि पीठ पण आहे ना एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर बघा आता आहे ना दुपारचा 1 वाजलाय आणि आता आम्ही करायला घेतले करत. तर आज संडे असल्यामुळं सगळे लेट उठले आणि सगळं लेट लेट चाललेलं आहे. तर असो, आता मी डोसे बनवून घेते आणि ना आज संध्याकाळी एका ठिकाणी जायचे. आज आहे वसंत पंचमी. तर बघूया आता, मी तुम्हाला सांगत नाही मला कुठं जायचं आहे ते, कारण माझंच नक्की नाही आहे अजून मी जाईल का नाही. तर जाते का नाही आता ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पण दिसेल आणि माझं पण आजचं रुटीन थोडंफार मी शेअर करणार आहे या व्हिडिओमधून. तर चला आधी आता नाश्ता करते. देवा, चला छानपैकी बटाट्याची भाजी, चटणी आणि गरम गरम डोसा. चला तर तुम्ही बघताय की घड्याळात वाजलेत 5:30 संध्याकाळचे आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत तिघं पण, अथर्व, चैत्राली आणि मी. तर आज मगाशीच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आज आहे वसंत पंचमी आणि तर त्यासाठीच मी मंदिरात चालली आहे. जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल संक्रांतीचा, तर मी ज्या मंदिरात गेले होते ना विठ्ठल रुक्मिणीच्या, तर त्याच मंदिरात आज मी जाणार आहे आणि तिथं आहे विठ्ठल रुक्मिणी लग्न सोहळा. तर मी पहिल्यांदाच असं काही कार्यक्रम अटेंड करणार आहे, देवाचा लग्न सोहळा. तर चला आता देवाच्या लग्नाला जाऊया आणि कसं काय असतंय ते बघूया. तर चला.
पुलावर जायचंय का आपल्याला?
हां. तर बघा आले मी मंदिरामध्ये आणि हे आहे सिद्धिविनायक मंदिर, जिथं मी मागच्या वेळेस आले होते. तर गणपतीचं मंदिर आणि त्याच्या शेजारी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर कालच बघा गणेश जयंती झाली आणि इथं ना अखंड हरिनाम सप्ताह असतो 8 ते 10 दिवसांसाठी.
तर इथं मी आलेले आहे आणि पहिले बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग या मैत्रिणी भेटल्या. तर यांना आधीच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही संक्रांतीच्या बघितलंच असेल. तर आता इथं मला जायचं आहे दर्शनासाठी मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या. पण आहे ना आज मंदिर बंद आहे, कारण की आज देवाला दागिने वगैरे घातलेले आहेत, तर त्यामुळे त्यांनी बंद ठेवलेला आहे मेन गाभारा. पण तरी पण म्हटलं चला की बाहेरून दर्शन घ्यावं आणि जे काही आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे तर ते पण बघावं आणि तुम्हालाही दाखवावं. तर त्यासाठीच आमची चर्चा चाललेली आहे इथं. आणि आता मी तरी पण गेलेच की म्हणत होते की आतमध्ये नाही जाऊ देत कोणाला, पण तरी पण माझा प्रयत्न होताच की चला आता जायचंच आहे मला आतमध्ये. आणि ना आतमध्ये आपल्या खरं खरंच्या लग्नामध्ये कसं घाणा बांगड्यांचं जे काही डेकोरेशन केलेलं असतं ना जात्याचं वगैरे, तर ते सुद्धा आहे. तर खरं तर आहे ना तेच पाहण्यासाठी मी गेले आणि मला फोटोसुद्धा काढायचा होता. तर पहा मी आता दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आहे ना तिथं मी फोटोसुद्धा काढले आणि थोडासा व्हिडिओ वगैरे पण काढला. तर बघा किती छान असं दिसतंय ना, मला तर खूप आवडलं आणि खूप छान वाटलं. मी तर असा सोहळा देवाच्या लग्नाचा पहिल्यांदाच अटेंड करते. तर बघा हे आहे जातं आणि जे काही आहे त्यांनी बनवलेलं आहे थोडंफार डेकोरेशन देवाच्या लग्नासाठी.
मागे जागा खूप शिल्लक आहे, तर कृपया विनंती थोडं पुढे या.
इथं बघतच आहात तुम्ही की विठ्ठल रुक्मिणीचे मूर्त्या आणलेल्या आहेत. तर यांची आधी मिरवणूक काढली जाते आणि मग आता विवाहासाठी ह्या दोघांना नवरा नवरी आलेले आहेत, तर त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आता त्यांना ज्या काही विवाह सोहळ्याची जागा आहे तर तिथं स्थानपन्न करतील आणि मग विवाह सोहळा सुरू होईल. तर बघा माघ महिन्याच्या शुद्ध पंचमीला वसंत पंचमी साजरी केली जाते आणि या वसंत पंचमीच्या दिवशीच विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा साजरा केला जातो.
मंगल सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं.
खरं तर फक्त पंढरपूरमध्येच हा विवाह सोहळा पार पाडला जातो आणि त्याच्यानंतर या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी सोहळा केला जातो. आणि तर बघा आता इथं आम्ही शुभमंगल सावधान करत आहोत आणि ही अशा मैत्रिणी तर आपल्याला आयुष्यात पाहिजेच असतात.
आणि आता इथं विवाह सोहळा झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही की छानपैकी अशी किती छान दिसत आहेत आपले विठ्ठल रुक्मिणी. देवाचं लग्न झालेलं आहे. आणि याच्यानंतर आहे ना खूप छान असं सगळ्यांनी मिळून डान्स केला. बाकीच्या ज्या काही महिला आल्या होत्या तर त्यांनी फुगडी देखील घातली आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील थोडासा डान्स केलेला आहे. पण आता इथं खूप गाणी वगैरे लावली होती त्यांनी, पण आता मी इथं त्याचा आवाज बंद केलेला आहे कारण कॉपीराईट येतात, तर त्याच्यामुळे मी गाणी लावू शकत नाही. पण गाण्यांसोबत जर हा व्हिडिओ पाहिला ना तर खूप असं छान वाटतं पाहायला. तर बघा खूप अशी धमाल मज्जा केली. खरोखरच्या लग्नासारखंच हे लग्न पार पडलेलं आहे. आणि खरं तर आहे ना सकाळी ह्या देवाला हळदसुद्धा लावली गेली होती, पण तो व्हिडिओ घ्यायला मी काही आले नाही, कारण की मी इथं जवळ राहत नाही आणि मला माहितीसुद्धा नव्हतं की असं काही असतं म्हणून. जर का माहिती असतं तर मी सकाळीसुद्धा आलेच असते आणि तुमच्याशीसुद्धा तो व्हिडिओ शेअर केला असता, तर माझा व्हिडिओ हा अजूनच सुंदर झाला असता आणि तुम्हालासुद्धा बघता आलं असतं की कसं असतं देवाचं लग्न. मला वाटतं तुम्हीसुद्धा पहिल्यांदाच असं काही बघत असाल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि देवाचं लग्न आज तुम्हाला पाहायला मिळालं. बघा सगळ्या जेंट्स लोकांनी सुद्धा खूप धमाल अशी केलेली आहे या लग्नामध्ये. तर खूप छान असं आजचा व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.